नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जीएसचं जे स्टडी प्लॅन आहे त्याच्याबद्दल बघणार आहे. याच्यामध्ये दोन तीन टप्प्यांवरती आपण चर्चा करणार आहे. आपला पहिला टप्पा असेल याच्यामध्ये की पोलीस भरतीमध्ये जीएसचं महत्व काय आहे नक्की, ओके. त्याच्यानंतर जीएसच्या अभ्यासाचं नियोजन आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे आणि तिसरी गोष्ट प्रत्यक्षात जीएसचा आपण अभ्यास कसा केला पाहिजे याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये टप्प्याटप्प्यानं चर्चा करणार आहे. ठीक आहे, बघा सुरुवातीचा जो आपला मुद्दा आहे ते समजून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबायचं आणि ऑल वरती क्लिक करायचं, जेणेकरून तुम्हाला येणारे सगळे व्हिडिओ जे आहेत पुढचे ते तुम्हाला मिळवता येतील. कारण पोलीस भरतीची संपूर्ण अभ्यासात्मक माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. ठीक आहे, बघा आता जीएसचा स्टडी प्लॅन समजून घेण्यापूर्वी आपण समजून घेऊयात की जीएसचं पोलीस भरतीमध्ये महत्व काय आहे, म्हणजे जीएस ला काय महत्व आहे पोलीस भरतीमध्ये. तर तुमच्या लक्षात येईल की जो शासनाने अधिकृत आपण म्हणतो की पॅटर्न साधारणतः जो एक ढाचा सांगितलेला आहे तो नक्की कसा आहे की मराठीमध्ये आपल्याला बघतो की आपण पंचवीस प्रश्न असायला पाहिजेत साधारणतः, गणितामध्ये पंचवीस प्रश्न, मेंटल ॲबिलिटी म्हणजे बुद्धिमत्तेमध्ये पंचवीस प्रश्न आणि जीएस मध्ये जनरल स्टडीमध्ये आपण म्हणतोय की पंचवीस प्रश्न. अशा पद्धतीचा शंभर गुणांचा आपला पोलीस भरतीचा पेपर असतो. ओके, आता या शंभर गुणांच्या पोलीस भरतीच्या पेपरमध्ये मराठी, गणित, बुद्धिमत्ता हे जे तीन विषय आहेत हे संपूर्ण महाराष्ट्र करत असतो आणि याचा एक स्पेसिफिक ढाचा ठरलेला आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की मराठी व्याकरणाचं एक पुस्तक आहे, त्याच्यामधूनच बऱ्यापैकी प्रश्न येणार, शब्दार्थ जे काय असतील ते वेगळे, बरोबर, एक फिक्स आहे की बाबा याच्यातूनच प्रश्न येऊ शकतात किंवा या टॉपिकवरतीच प्रश्न येऊ शकतात. हे टॉपिक सुद्धा बऱ्यापैकी फिक्स आहेत. गणितामध्ये सुद्धा सेम तसंच आहे, बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा सेम तसंच आहे. पण जीएस ला मात्र तुम्हाला एक बघायला मिळतं की फिक्स नसतं, सिलेबस पण फिक्स नाहीये किंवा इव्हन ही पण आहे की जीएस मध्ये जे काही सात आठ विषय येतात त्या विषयामध्ये कुठल्या विषयाला किती महत्व दिलं जाईल हे सुद्धा सांगता येत नाही. ठीक आहे, किंवा हा पॅटर्न पोलीस भरतीमध्ये राहतोच असंही नाहीये. तुम्ही आत्ताच झालेला मुंबई पोलीसचा पेपर बघितला असेल या वर्षीचा दोन हजार तेवीसचा, गेल्या वर्षीचा, दोन हजार तेवीस मध्ये आपण बघतो की मुंबई पोलीसमध्ये शंभर प्रश्नांपैकी त्रेपन्न प्रश्न विचारलेले होते जीएस वरती. त्रेपन्न प्रश्न कशावर होते? जीएस वर. म्हणजे जिथं पंचवीस असायला हवे होते तिथं त्रेपन्न प्रश्न विचारले. म्हणजे अशा पद्धतीने हा एकच जिल्ह्याचं मी तुम्हाला एकाच पोलीस आयुक्ताचं उदाहरण दिलं, असे भरपूर तुम्हाला बघायला मिळतील की बऱ्याच ठिकाणी जीएस ला जास्त इम्पॉर्टंट दिलं जातं. म्हणजे पोलीस भरतीमध्ये तुम्ही पाहिलं तर तुम्हाला जीएस अतिशय महत्वाचा ठरणार आहे. आणि दुसरी गोष्ट त्याच्यात महत्वाचं आहे ना, जे मेरिट ठरवू शकतं ते सुद्धा जीएसच आहे, हे लक्षात घ्या. कारण मराठी, गणित, बुद्धिमत्ता फिक्स आहे, ओके, आणि ते फिक्स सिलेबस सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, काय येणार कसं येणार सगळ्यांना माहिती आहे, ओके. त्याच्यामुळे आणि संपूर्ण महाराष्ट्र ह्या पंच्याहत्तर मार्कच्या तयारीच्या मागे आणि बऱ्यापैकी तयारी मुलांची झालेली असते, इथं तुम्ही स्कोअर करता. मेरिट जे ठरतं ना किंवा सिलेक्शन जे ठरतंय हे बऱ्यापैकी जीएस वरती जातं. म्हणजे जीएसचं जे महत्व आहे पोलीस भरतीमध्ये हे मेरिट ठरवणार आहे आणि तुमच्या सिलेक्शनमध्ये सगळ्यात मोठा वाटा जर कुठल्या सब्जेक्टचा असेल तर तो जीएसचा असणार आहे.
कारण जीएसचा जर विचार केला तर तुम्हाला माहिती आहे की त्याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, विज्ञान, पोलीस प्रशासन, ओके, अर्थशास्त्र, संगणक, चालू घडामोडी अशा सात आठ विषयांचा याच्यामध्ये समावेश होतो. आणि सोबतच तुम्हाला म्हणजे करंट अफेअर वगैरे पण आलंच, किती प्रमाणात येतं काय ह्याचं कुणालाही माहित नाही, किंवा काही बरेच जण सांगतात की यातले चार पाच येतील, यातले चार पाच विषयांवरती तुम्ही फिक्स नाही करू शकत जीएस मध्ये. कुठल्या जिल्ह्यात कशा पद्धतीचा पेपर येते हे मात्र सांगू शकतो आपण. फॉर एक्झाम्पल आता एक उदाहरण म्हणून पुणे असो किंवा पिंपरी चिंचवड असो किंवा सातारा असो, या दोन तीन जिल्ह्यांमध्ये तुम्हाला इतिहासावरचे प्रश्न जास्त बघायला मिळतात. ओके, पण ते दोन तीन जिल्हे फिक्स आहेत, बाकीच्या सगळ्याच जिल्ह्यांमध्ये तशीच परिस्थिती असं पण नाही. म्हणजे याचा अर्थ जीएस मध्ये फक्त इतिहासावरती टार्गेट करणं असंही चुकीचं आहे. मग त्याच्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये तुम्हाला राज्यशास्त्रावरती प्रश्न जास्त बघायला मिळतात, काही जिल्ह्यांमध्ये भूगोलावरती प्रश्न जास्त बघायला मिळतात. पण ओव्हरऑल काय आहे तुम्हाला की सगळ्याच विषयांची तशी तयारी असणं गरजेचं आहे. ओके, म्हणजे जीएसचा विषय तुम्हाला महत्व तर लक्षात आलंयच. आता आपण जातोय नियोजनाकडे. म्हणजे जीएसचं हे नियोजन आपण कशा पद्धतीनं केलं पाहिजे. मला सांगण्याचा मोठा हा होता आत्ताचा की जीएस मध्ये तुम्ही असं नाही म्हणू शकत की आपण ह्याच विषयाला जास्त टार्गेट करूयात, म्हणजे इतिहासलाच, भूगोललाच, राज्यशास्त्रालाच, आपल्याला ओव्हरऑल करायचं सगळंच करावं लागणार आहे, समजताय. मग त्याच्यासाठी तुम्ही प्रायोरिटी ठरवणं गरजेचं आहे. तुम्हाला ती प्रायोरिटी माहिती असायला पाहिजे आणि ती प्रायोरिटी डिसाईड झाल्याच्या नंतर तुम्ही त्याच्यानुसार तुम्ही प्लॅनिंग करू शकता. ओके, म्हणजे नियोजन करू शकतो आपण की जीएस मध्ये आपण आपण कुठल्या पद्धतीचा अभ्यास आपण केला पाहिजे. ठीक आहे, बघा याच्यामध्ये जर तुम्ही नीट अभ्यास केला, जीएसचा जर विचार केला, पेपर प्रॅक्टिस केलेली असेल तर तुमच्या लक्षात येईल की सगळ्यात जास्त जे काही प्रश्न आहेत हे तीन चार सब्जेक्टच्या मागे फिरतात. ओके, आपण आता काय म्हणतोय की जीएस मध्ये सगळ्यात जास्त प्रायोरिटी टॉपिक कुठले आहेत किंवा सब्जेक्ट कुठले आहेत हे पण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आता जर तुम्ही पेपर नीट पाहिलेत, म्हणजे जर मागचे पेपर जर अनालाइज केलेत तर तुमच्या लक्षात येईल की सगळ्यात जास्त जे विषय कुठलं महत्वाचं ठरलं असेल जीएस मध्ये तर त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल की इतिहासामध्ये प्रश्न आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, दुसरा आपण म्हणू शकतो भूगोल आहे याच्यामध्ये, तिसरा आहे राज्यशास्त्र, राज्यशास्त्र, चौथा आहे विज्ञान, विज्ञानावरती सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रश्न विचारतात, पाचवा आहे पोलीस प्रशासन, सहावं म्हणू शकतो आपण चालू घडामोडी, सातवं अर्थशास्त्र, अशा पद्धतीनं, किंवा आठवा संगणक वगैरे एखाद दुसरा आला तर प्रश्न येतो. या अशा पद्धतीनं हे प्रश्नांची एक फ्रिक्वेन्सी सब्जेक्ट वाईज आपल्याला बघायला मिळते. मी असं नाही म्हणत आहे की इतिहासामध्येच सगळ्यात जास्त प्रश्न असतात, त्याच्यानंतर भूगोलामध्ये असतात, त्याच्यानंतर राज्यशास्त्रामध्ये असतात, त्याच्यानंतर विज्ञानामध्ये असतात. पण तुम्ही जर पेपर पाहिलेत आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये आपण भरती झाल्यानंतर ते पेपर जे आपल्याला बघायला मिळतात, प्रश्नसंच बघितलेत की तुमच्या लक्षात येईल की पहिले जे चार सब्जेक्ट मी लिहिलेत ना, पहिले चार सब्जेक्ट याच्यावरती जास्त प्रश्न बघायला मिळतात. म्हणजे इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र आणि विज्ञान याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला प्रश्न, म्हणजे पंचवीस पैकी नाही म्हटलं तरी सतरा अठरा किंवा वीस एक प्रश्न तरी याच टॉपिकवरती आपल्याला आलेले बघायला मिळतात. ठीक आहे, म्हणजे हे जे प्रश्नांची फ्रिक्वेन्सी आहे ना मोठ्या प्रमाणामध्ये, तर ह्या चार सब्जेक्टमध्ये आहे. म्हणजे आपल्या नियोजनामध्ये, म्हणजे अभ्यासाचा जीएसचा जो काही तुम्ही नियोजन कराल, प्लॅनिंग कराल, तर त्याच्यामध्ये तुमचा मेजर फोकस किंवा मेजर प्रायोरिटी ही कशावरती असायला पाहिजे? ह्या चार सब्जेक्टवरती असायला पाहिजे, इतिहासावरती, भूगोलावरती, राज्यशास्त्रावरती, विज्ञानावरती. ओके, त्याच्यानंतरच तुम्ही या सगळ्या गोष्टी पुढच्या आहेत. पोलीस प्रशासन, आता पोलीस प्रशासन वगैरे प्रश्न आपण पाहिलेत तर तुम्हाला चांगलं माहिती आहे की याच्यामध्ये आले तर दोन तीन प्रश्न मोठे मोठे येतात, पण हे दोन तीन प्रश्न साठ सत्तर पानांचं पोलीस प्रशासनाचे पुस्तक समजा उपलब्ध आपण आपल्याकडे आहे अकॅडमीमध्ये, तो तुम्ही जर बघितलं तर तो साठ सत्तर पानांचा पुस्तक आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बऱ्यापैकी सगळे प्रश्न नाईन्टी नाईन पर्सेंट प्रश्न तर तिथंच क्लिअर होऊन जातात. एखाद दुसरा करंट रिलेटेड प्रश्न जो असेल तो तुम्हाला स्वतःला करायला लागणार आहे. जसं की फॉर एक्झाम्पल आता पोलीस महासंचालक कोण आहेत असा प्रश्न येतो, ठीक आहे. तर त्याच्यामध्ये त्या परीक्षेच्या दरम्यान, आपल्या पोलीस भरतीच्या परीक्षेच्या दरम्यान जो कोणी पोलीस महासंचालक असेल हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे, ठीक आहे. म्हणजे ह्या थोड्याशा करंट रिलेटेड गोष्टी लागणार आहेत त्याला. बाकी अर्थशास्त्र, संगणक याच्यावरचा एखाद दुसरा प्रश्न येतो, पण प्रायोरिटीवरती कुठं दिसतंय आपल्याला? इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, विज्ञान, बरोबर आहे. हे झालं स्टडी प्लॅन किंवा नियोजनामध्ये प्रायोरिटीवरती ठेवायचे असणारे G.S चे सब्जेक्ट. त्याच्यानंतर तुम्ही अजून आतमध्ये घुसलं पाहिजे याच्यामध्ये आणि काय समजून घेतलं पाहिजे की G.S मध्ये मी अभ्यास करेन, ठीक आहे, तुम्ही म्हणताय तसं इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, विज्ञान या गोष्टी करणार. आता विज्ञानासारखा विचार केला तर तुम्ही मीरा भाईंदर पोलीसचा पेपर बघितला असेल की या पेपरमध्ये साधारणतः अठरा का वीस प्रश्न मला वाटतं विज्ञानावरतीच आहेत, ठीक आहे. असे बरेच जिल्हे तुम्हाला बघायला मिळतील. आता पुणे, पिंपरी चिंचवड किंवा सातारा या ठिकाणी जर तुम्ही विचार केला, जर पोलीस भरतीचं टार्गेट असेल आपलं, तर तुम्हाला तिथे इतिहासावरती प्रश्न मोठ्या प्रमाणात बघायला मिळतील, समजतंय. म्हणजे असं एक थोडासा नॉर्मल कल म्हणू शकतो आपण विचारण्याचा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्याचा त्या सब्जेक्टचा त्या त्या जिल्ह्यासाठी बऱ्यापैकी सारखा असतो किंवा वेगळा, थोडासा वेगळा, म्हणजे दरवर्षीचा तो कल सारखा आहे. तुम्ही पुणे पेपर बघा किंवा पिंपरी चिंचवडचा, आता दोन वर्ष झाली पिंपरी चिंचवडमध्ये, ते दोन पेपर बघा, ओके. त्या दोन्ही पेपरमध्ये तुम्हाला इतिहासाचे प्रश्न जास्त बघायला मिळणार, कारण पुणे जिल्ह्याचा इतिहासच तसा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी पुणे जिल्हा वेगळं करू शकत नाही, ठीक आहे, तिथे प्रश्न भेटणार. साताऱ्यामध्ये सुद्धा तुम्हाला प्रश्न बघायला मिळणार, समजतं. अशा पद्धतीचा एक माइंडसेट आपल्याला त्या जिल्ह्याचा पेपरचा समजून घेता येतो, ठीक आहे. दुसरी गोष्ट, आता मी तुम्हाला नियोजनापर्यंत आणलंय, त्याच्या पुढे G.S चा अभ्यास करायचा कसा इथपर्यंत आतमध्ये जाऊयात. बरं, तुम्ही सांगितलं की इतिहासाचं करा, भूगोल करा, राज्यशास्त्र करा, विज्ञान करा, मग त्याच्यामध्ये सुद्धा प्रायोरिटी ठरवू शकतो आपण टॉपिकची. म्हणजे इतिहास हे विषय झाले टॉपिक प्रायोरिटीवरचे, मग सब्जेक्टमध्ये परत टॉपिक कुठले प्रायोरिटीवरती आहेत हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. बघा, याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुम्ही सिद्धेश्वर हडबे सरांचं जो मी पुस्तक म्हणतो तुम्हाला की चाळीस हजार जम्बो नावाचं पुस्तक, तर त्या पुस्तकामध्ये तुम्ही काय कराल, भारती प्रकाशनाचं जो पुस्तक आहे चाळीस हजार जम्बोमध्ये आपण बघितलं, एखादं पुस्तक घेतलं आपण, मी उदाहरण म्हणून परत इतिहासात सांगतो. इतिहासामध्ये एक टॉपिक घेऊयात आपण, समाज सुधारक, ठीक आहे. समाज सुधारकांवरती सगळ्यात जास्त प्रश्न कशावर आहेत, बघा, म्हणजे आपल्याला अभ्यास तर करायचा आहे, G S चा आपण स्टडी प्लॅन करतोय, पण नक्की कसा, कुठला आम्ही प्रायोरिटीने कुठला करू, सुरुवात कशापासून करू? तर मित्रांनो, जिथं सगळ्यात जास्त प्रश्न विचारले जातात त्याच्यावरती आपण विचार करणार आहे. ऑब्व्हियसली तो विचार आपला कसा असणार आहे की इतिहासामध्ये समाज सुधारकांवरती प्रश्न जास्त आहेत, पण समाज सुधारकांमध्ये कुठे, तर तुम्हाला तो चाळीस हजार जम्बो नावाचा पुस्तक आहे ना, त्याच्यावरती आतापर्यंत आलेले प्रश्न तुम्हाला बघायला मिळतात आणि त्याच्यात तुम्हाला शाहू फुले आंबेडकर हे तीन समाज सुधारक प्रायोरिटीवरती दिसणार. म्हणजे सगळ्यात जास्त प्रश्न हे कशावर आहेत? शाहू महाराजांवरती आहेत, आंबेडकरांवरती आहेत आणि महात्मा फुलेंवरती आहेत. ओके, म्हणजे ह्या तीन टॉपिकला, तीन समाज सुधारकांना प्रायोरिटी घेऊन मग नंतर मग अजून लोकमान्य टिळक असतील, आगरकर असतील, बाळशास्त्री जांभेकर असतील, नाना शंकरशेठ असतील, समजताय, हे असे अनेक इतर समाज सुधारक तुम्हाला असे रँक लागलेली दिसेल. पण त्यानुसार तुमची प्रायोरिटी ठरली पाहिजे. मला जर समाज सुधारक अभ्यास करायचे असतील की मला पहिल्यांदा डिटेलमध्ये शाहू फुले आंबेडकर समजून घेणं गरजेचं आहे. ओके, मग त्याच्यानंतर तुम्ही कुठलाही विषय, मी हा एक विषय सांगितला, म्हणजे तुमची प्रायोरिटी टॉपिकमध्ये ठरली, सब्जेक्टमध्ये टॉपिक प्रायोरिटी ठरली की समाज सुधारक त्याच्यामध्ये सुद्धा ठरलं की हे पहिले केले पाहिजे, समजतंय. त्याच्यानंतर भूगोल सारखा विषय घेतला तर याच्यामध्ये आपण काय करणार, तुम्ही जर बघितलं तर सगळ्यात जास्त प्रश्न कशावर आहेत, नदी प्रणाली. नदी प्रणालीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रश्न विचारलेत, त्याच्या रिलेट करणारे जे टॉपिक आहेत ते सगळे बघितले पाहिजेत. म्हणजे प्रायोरिटीने मला पहिल्यांदा भूगोल अभ्यासताना मोठ्या प्रमाणात पोलीस भरतीमध्ये टार्गेट करत असताना नदी प्रणाली केलं पाहिजे. नंतर मग लोकल जे आपलं आपण म्हणतो की अं, महाराष्ट्राची प्राथमिक माहिती, मग जिल्हा विभाजन असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी, किंवा प्रादेशिक असतील, प्रादेशिक विभागावरती प्रश्न असतील, मग याच्यावरती फोकस केला पाहिजे. <clears throat> मग नंतर हळूहळू तुम्ही इतर टॉपिक, मग लोकसंख्या वगैरे इतर गेलो पाहिजे. म्हणजे प्रायोरिटी सब्जेक्टमध्ये जशी डिसाईड करतोय तशी टॉपिकमध्ये सुद्धा डिसाईड करायची आहे तुम्हाला. सब्जेक्ट मधल्या कुठल्या टॉपिक वरती फोकस करायचा हे सुद्धा डिसाईड करायचं आहे. आणि याच्यावरती मी प्रत्येक व्हिडिओ बनवणारच आहे, तो तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. म्हणून नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सगळे विषय तुम्हाला पुढे एक एक डिटेलमध्ये समजून घेता येतील. आणि सोबतच आपण स्टडी मटेरियल सुद्धा शेअर करणार आहे तुम्हाला पूर्ण ब्लॉगच्या माध्यमातून. हे स्टडी मटेरियल जे आहे जीकेच्या माध्यमातून जीके आपण कव्हर करणार, जीके मधून तुम्हाला मी म्हटल्याप्रमाणे स्टडी मटेरियल तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यावरती आपण पेपर सुद्धा सेट करणार, युट्यूबवरती सगळं चालेल आहे. मग त्याच्यासाठी ऍप्लिकेशनवरती यायची गरज नाहीये. ज्याला यायचं आहे त्याने मराठी गणित बुद्धिमत्ता मेजर फोकस करण्यासाठी यायचं असेल तो येऊ शकतो, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळेलच. ओके, पण युट्यूबच्या माध्यमातूनच तुम्हाला आम्ही फ्री ऑफ कॉस्ट मध्ये ह्या सगळ्या गोष्टी देण्याचा प्रयत्न आपला असणार आहे. ठीक आहे, बघा असेच तुम्ही राज्यशास्त्रात टॉपिक डिसाईड करा. विज्ञानामध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे कुठले टॉपिक आहेत, त्याच्यावरती आपण फोकस करणारच आहे. ओके, हा व्हिडिओ फक्त आपण या तीन गोष्टींना टार्गेट करत होतो की G S हा पोलीस भरतीमध्ये किती महत्वाचा आहे. ओके, त्याच्यानंतर G S चा अभ्यासाचं नियोजन कसं असायला पाहिजे, त्याच्यानंतर नक्की G S चा अभ्यास कसा करायचा, म्हणजे कुठल्या टॉपिकमध्ये आपण फोकस केलं पाहिजे, ह्या तिन्ही गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतल्यात. हा व्हिडिओ कसा वाटला या मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. आणि तुमच्या जर का काही अपेक्षा अजून असतील आमच्या चॅनलच्या माध्यमातून, जर तुम्हाला कुठली गोष्ट हवी असेल तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगत चला आणि लाईक करायला विसरायचं नाही. ओके, आणि सबस्क्राईब सुद्धा सोबत करून टाका. धन्यवाद.